बदलापुरात डॉक्टर लाल पॅथलॅब्स यांच्या माध्यमातून 8 आणि 9 मे 2024 रोजी भव्य अशा मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. हे आयोजन राणी कुमारी मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं आहे. या कॅम्पमध्ये संपूर्ण शरीराची तपासणी केली जाणार आहे. यामध्ये sugar, HB, liver function test, thyroid, vitamin D and B, kidney तपासणी, CBC अशा अनेक तपासण्या केल्या जाणार आहेत. या शिबिराचं आयोजन बदलापूर पूर्वेकडील दोन ठिकाणी आणि पश्चिमेकडील दोन ठिकाणी करण्यात आलं आहे. यामध्ये पूर्वेकडील शिरगाव भोसलेनगर परिसरातील पिनॅकल साई सिद्धी अपार्टमेंट आणि खरवई येथील तुलसी आहान येथे करण्यात आलं असून बदलापूर पश्चिम परिसरात मोहन ग्रीनवूड येथे, रमेशवाडी येथील सागर प्लाझा स्टेशन रोड येथे करण्यात आलं आहे. गेल्या 5 वर्षांपासून डॉक्टर लाल पॅथलॅब्स यांच्या माध्यमातून तब्बल 10,000पेक्षा अधिक रुग्णांना याचा लाभ मिळाला आहे. याआधीही 100पेक्षा अधिक शिबिरांचं आयोजन या लॅबच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. सध्याच्या धावपळीच्या युगात मधुमेह, हृदयरोग, गुडघेदुखी अशा अनेक आजारांचा सामना सर्वसामान्य नागरिकांना करावा लागतो. त्यामुळे बदलापुरात राणी कुमारी मिश्रा यांच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव राणी मिश्रा आहे. मी बदलापूर शहरात माझं चार पॅथॉलॉजी सेंटर आहे. मला 5 वर्ष झाले हे सर्व्हिस करताना आणि बरेच 10,000च्या पुढे पेशंट माझे आहेत आणि त्यांना भरपूर लाभही होतोय आणि त्यांना आपलं सर्व्हिस आवडते. आता आम्ही 100च्या पुढे आपलं हे हेल्थ चेकअप शिबिर झालेली आहे आणि आता काय झालं आहे की लोकांना पैशामुळे कधी कधी असं होतं की हेल्थला नेग्लेक्ट करतात ते आणि ते असं नाही व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही अजूनही एक हेल्थ चेकअप कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. ते उद्या आणि परवा असणार, म्हणजे 8 आणि 9 तारखेला असणार आणि
लोकेशन कोणकोणतं?
हे आमचे चार ठिकाणी जे सेंटर आहे, चौघी ठिकाणी असणार. एक मांजर्ली मोहन ग्रीनवुड्स फेज 2ला असणार. एक रमेशवाडी आहे, भगवती हॉस्पिटलच्या बाजूला आहे ते ते तिथे पण असणार आणि शिरगावला ईस्टमध्ये शिरगाव भोसले नगरमध्ये आहे आणि अजून एक खरवईला राजगृह तिथेच. चौघीकडे हे शिबिर असणार. ते मोफत, ऑलमोस्ट मोफत दरात आहे. 6,100 रुपयाचा टेस्ट जे आहे ऑलमोस्ट मोफत आहे, म्हणजे 1200 1200 रुपये तुम्हाला कुठेही नाही वाटणार. ते तुमचं पूर्ण बॉडी चेकअपचं पहिल्यांदा हा असं शिबिर आलेला आहे. हे डॉक्टर लालपॅथ हे आयोजित करत आहेत आणि मी त्यांचं हे सहभागी करत आहे त्यांच्यासोबत.
तर मग यामध्ये कोणकोणत्या तपासण्या केल्या जाणार आहेत?
हे तुम्हाला फुल बॉडी चेकअपचं हे शिबिर आलेलं आहे. पहिल्यांदा हे बदलापूरमध्ये, बदलापूर का मुंबई शहरात कधी पण झालेलं नाही. फुल बॉडी चेकअप हे पहिल्यांदाच आलेलं आहे. यात तुम्हाला vitamin D, vitamin B12, thyroid function, liver function, kidney function, sugar, HbA1c, CBC हे सगळं, म्हणजे फुल बॉडी चेकअपचं तुम्हाला हे जे बेसिक टेस्ट असतात हे सगळे येणार. आणि याच्या नंतर तुम्हाला विटॅमिन्स जे आम्हाला कोणालाही माहीत नव्हतं, कोणालाही माहीत नाही असतं की आपलं विटॅमिन्स किती आहेत, कोणाला चक्कर येते ते बघत पण नाही, कारण हे जास्त त्याचे रेट जास्त असतो ना, त्यामुळे लोकांना म्हणजे हे कंटाळा घेतात ते करायला टेस्ट. मग आता उद्या आणि परवा जे आपलं शिबिर आहे ते जास्त ते जास्त जणात हे सहयोग द्यावे त्यांचा आणि लाभ घ्यावे, हेच माझं म्हणणं आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.